श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, नवरात्रीच्या या काळामध्ये अनेक ठिकाणी वातावरण जे आहे ते प्रफुल्लित दिसते. देवीच्या आगमनासाठी सारे जण सज्ज असतात. नवरात्रोत्सव हा भारतात सगळीकडे मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून नवरात्रोत्सव प्रारंभ होत असतो. यंदा घटस्थापना ही तीन ऑक्टोबरला असणार आहे. नवरात्रीच्या या काळात देवीच्या अनेक रूपांची पूजा केली जाते. तसेच विविध रंगांचे वस्त्र परिधान करण्याची प्रथा सुद्धा काही काळापासून सुरू आहे. तिच्या नऊ रूपांसाठी नऊ रंगाची निवड केली जाते. भारतीय संस्कृतीत रंगांचा विशेष महत्त्व देण्यात आला आहे, त्यामुळेच हा रंगांचा उत्सव अनेकांना प्रसन्न करतो. तर तर बघा, आपण जाणून घेऊया की नवरात्रीच्या नऊ रंग कोणते आहेत, त्या दिवशी कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, तीन ऑक्टोबर गुरुवार या दिवशी आहे पिवळा कलर. या दिवशी घटस्थापना असून दुर्गा देवीच्या पहिल्या रूपाचे अर्थात शैलपुत्रीचे पूजन केले जाईल. पर्वतराज हिमालयाची कन्या म्हणून तिचे नाव शैलपुत्री पडले होते. तर या दिवशी आपल्याला पिवळ्या कलरचे वस्त्र परिधान करायचे आहे. तसेच चार ऑक्टोबर शुक्रवारी हिरवा रंग आहे. हिरवा रंग हा निसर्गाचे प्रतीक मानला जातो. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी देवी ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. ब्रह्म अर्थात तपस्या आणि चारिणी याचा अर्थ आचरणात आणणारी. त्यानंतर पाच ऑक्टोबर शनिवार या दिवशी कलर आहे राखाडी. राखाडी रंग हा स्थिरतेचा प्रतीक मानला जातो. या दिवशी दुर्गा देवीच्या तिसऱ्या रूपाची अर्थात चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते. त्यानंतर सहा ऑक्टोबर रविवार या दिवशी नारंगी म्हणजे केशरी रंग हा शांतता आणि ज्ञानाचे प्रतीक आहे. या दिवशी चतुर्थी असून देवी कुष्मांडाचे पूजन केले जाते. त्यानंतर सात ऑक्टोबर सोमवार या दिवशी आहे पांढरा रंग. पांढरा रंग हा निर्मळ, शुभ्र, शांतता आणि पवित्रेचे प्रतीक मानला गेला आहे. या दिवशी महापंचमी असून स्कंदमातेचे पूजन केले जाते. त्यानंतर आठ ऑक्टोबर मंगळवार या दिवशी आहे लाल रंग. लाल रंग हा प्रेमाचे, रागाचे आणि संघर्षाचे प्रतीक मानला जातो. या दिवशी देवी कात्यायनीची पूजा केली जाते. त्यानंतर नऊ ऑक्टोबर बुधवार या दिवशी आहे निळा रंग. निळा रंग हा ऊर्जा प्रदान करतो. या दिवशी सप्तमी असून देवी कालरात्रीची पूजा केली जाते. त्यानंतर दहा ऑक्टोबर गुरुवार या दिवशी आहे गुलाबी रंग.
गुलाबी रंग हा प्रेमाची भावना आणि नम्रपणा दर्शवितो. या दिवशी महाअष्टमी असते. देवी महागौरीचे पूजन करून कन्यापूजन देखील केले जातं. त्यानंतर अकरा ऑक्टोबर शुक्रवार या दिवशी आहे जांभळा रंग. जांभळा रंग हा महत्त्वाकांक्षा, ध्येय आणि ऊर्जा याचे प्रतीक मानला जातो. या दिवशी नवमी असून देवी सिद्धिदात्रीचे पूजन केले जाते. त्यानंतर बारा ऑक्टोबर शनिवार या दिवशी आहे विजयादशमी. या दिवशी विजयादशमी साजरी केली जाते. वाईटाचा चांगल्यावर मात म्हणून हा दिवस ओळखला जातो. तर अशा प्रकारे आपल्याला नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये नऊ रंगाचे आपल्याला वस्त्र परिधान करायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.